ह्या अलिबागच्या पाटील घराण्याशी माझं फार जुनं नातं आहे. त्यांच्यामधले मीनाक्षीताई असोत, जयंत पाटील आहेत, खूप हे सगळे पाटील मंडळी माझ्या मित्र, मी त्यांच्या घरी सहकुटुंब गेलेलो आहे अनेक वेळा. आता महाराष्ट्रामध्ये सगळी घराणी फुटत आहेत सध्या. पवार घराणं फुटलं, तसं अलिबाग आणि तुमच्या रायगडमध्ये पाटील हे आगरी समाजातलं एक प्रतिष्ठेचं घराणं होतं. आता सध्या कुटुंब प्रमुख जयंत पाटील होते, पण आता मी पेपरला पाहतोय तर मीनाक्षी पाटलांचा मुलगा जो आहे तो त्या शेका पक्षातून बाहेर पडला आहे. आणखीनही दोघं चौघांची नावं आलेली आहेत, तेही सगळे भारतीय जनता पक्षात जात आहेत. हळूहळू घराण्याशाहीचा विनाश घराण्यातलेच लोक घडवून आणतायत, हा नवा पायंडा आहे.